पहिले तर आम्ही जास्त शांत आहोत, लोक जास्त सहनशीलता वाढलेली आहे लोकांची. मला एक सांगा, कायदा काय म्हणतं का चोवीस तासाच्या आत मदत गेली पाहिजे आणि एन डी आर एफचा निर्णय काय आहे का जर दोन दिवस पाणी असेल तर, म्हणजे पाणी असेल तर म्हणजे काय, ते घर जर पुरं ओलं झालं असेल, आता हे पूर्ण याच्यावरून पाणी गेलं तर या किमान इथल्या पन्नास साठ घरं जे काही पाणी त्याच्या घरातून गेलं त्यांना मदत देऊ शकले नाही तुम्ही, तर याच्यासारखं दुर्दैव काय हो? मग त्या कलेक्टरला पगार स- अडीच लाख रुपये देऊन फायदा तरी काय? त्याच्यावर कोण कारवाई करेल? इथला तहसीलदार असेल, इथला तलाठी असेल, इथला कलेक्टर असेल, पहिले यांना घरी पाठवा. तुम्ही सांगा, स- आपण शासन निर्णयासाठी भांडायचं आणि शासन निर्णय असताना मदतीसाठी भांडायचं, हा कुठला प्रकार आहे? फार चुकीचा आहे. आणि मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी ते सगळे गणपती बाप्पाचं दर्शन गिर्शन थोडं बाजूला ठेवून या शेतकऱ्यांचं दर्शन लवकर व्हावं, त्यांच्यासाठी मदत त्यांनी केली पाहिजे, धावलं पाहिजे. खरं तर कायदा असताना, शासन निर्णय असताना जर प्रशासन कारवाई करत नसेल तर त्यांना पहिले घरी पाठवा आणि उद्याच्या उद्या जर मदत दिली नाही तर आठव्या दिवशी आम्ही कलेक्टरच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही.